नमस्कार मित्रांनो, राज्यातील ऊस गाळप हंगामाबाबत अखेर राज्य शासनाकडून निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील साखर कारखाने कधी चालू होणार याबाबत ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात उत्सुकता होती. त्यासाठी काल झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्री समितीच्या बैठकीत याबाबतचा निर्णय घेण्यात आला. राज्यात सध्या अतिवृष्टी आणि महापूर या संकटामुळे राज्यातील गळीत हंगाम हा एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्याचा निर्णय मंत्री समितीच्या बैठकीत घेण्यात आला आहे. एक नोव्हेंबर पासून राज्यातील साखर कारखाने हे चालू होणार असून ऊसाची उपलब्धता असेपर्यंत गाळप हंगाम चालू राहणार आहे. राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तसेच अजूनही काही भागात पूरस्थिती आहे. त्यामुळे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या गळीत हंगामाचा राज्यात एक नोव्हेंबर पासून सुरू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्री समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. यासह मुख्यमंत्री सहायता निधीसाठी प्रत्येक टनाला दहा रुपये कपात केले जाणार आहेत आणि पूरग्रस्ताच्या मदतीसाठी प्रत्येक टनाला पाच रुपये कपात करण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. म्हणजेच टोटल पंधरा रुपये कपात करून हा निधी राज्य शासन घेणार आहे आणि शेतकऱ्याला देणार आहे. याबाबत आज मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित सन दोन हजार चोवीस पंचवीस ऊस गाळप हंगामाचा आढावा घेण्यात आला आणि सन दोन हजार पंचवीस सव्वीस मधील नवीन गाळप हंगामाचे धोरण ठरण्याचे मंत्री समितीच्या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन तसेच राधाकृष्ण विखे पाटील, बाबासाहेब पाटील, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, संजय शिरसाट, प्रवीण दराडे, दीपक तावरे इत्यादी मंत्रीगण उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की यंदा गाळप होणाऱ्या ऊसासाठी प्रति मेट्रिक टन तीन हजार पाचशे पन्नास रुपये एफ आर पी तर बेसिक उतार्यासाठी दहा पॉईंट पंचवीस टक्के देण्यात येणार आहे. गेल्या हंगामात सुमारे दोनशे साखर कारखान्यांनी गाळप घेतले असून यामध्ये नव्याण्णव सहकारी तर एकशे एक खाजगी कारखान्याचा समावेश होता. शेतकऱ्यांना एकतीस हजार तीनशे एक कोटी रुपयाची एफ आर पी अदा करण्यात आलेली आहे. राज्याने नव्याण्णव पॉईंट शून्य सहा टक्के एफ आर पी अदा केली आहे. यामध्ये शंभर टक्के एफ आर पी केलेल्या कारखान्याची संख्या एकशे अठ्ठेचाळीस आहे. सहवीज निर्मिती प्रकल्पात सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये कारखान्यांनी निर्यात केलेली वीज दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी युनिट्स असून कारखान्यांना वीज निर्यातीपासून प्राप्त उत्पन्न एकोणीसशे एकोणऐंशी कोटी आहे. कारखान्यांचा इथेनॉल विक्रीपासून उत्पन्न सहा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी आहे. बैठकीत ऊस तोडणीसाठी यांत्रिकीकरण आणि सहवीज निर्मिती विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी सहकार आयुक्त दीपक तावरे यांनी सादरीकरण केले. बैठकीपूर्वी केंद्र शासनाने घोषित केलेल्या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त राज्यातील सहकार क्षेत्राची वाटचाल दर्शवणारे चित्रफिताचे सादरीकरणही करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता दोन हजार पंचवीस सव्वीसचा या वर्षाचा ऊस गाळप हंगाम हा एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात येणार असल्याने आता एक महिना तरी आपल्याला या ऊस तोडीसाठी थांबावं लागणार आहे. कारण शेतकऱ्याचा बऱ्याच शेतकऱ्याचं हे ऊस हे पावसाने लोळलेले असले तरी आता एक महिना हे थांबावंच लागणार आहे. धन्यवाद.